हम तुम्हारे साथ हैं। तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक बावीसमधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार किसन जाधव, दत्तात्रय नडगिरी, सौ अंबिका गायकवाड व चैत्राली शिवराज गायकवाड यांच्या प्रचाराला मतदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र सध्या प्रभागात दिसून येत आहे. याच अनुषंगाने बुधवारी रामवाडी परिसरातील गैबीपीर नगर व लगतच्या भागात पदयात्रा व मतदार संवाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या पदयात्रेत महिलासह मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झाल्याचं दिसून आलं. यामुळे सामाजिक एकतेचा सकारात्मक संदेश नागरिकांपर्यंत पोहोचला. माजी नगरसेवक नागेश गायकवाड तसेच लक्ष्मण जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली ही पदयात्रा पार पडली. प्रशासन राजवटीच्या काळामध्ये नागरिकांना भेडसावलेल्या विविध अडचणी, मूलभूत सुविधातील त्रुटी तसेच त्या सोडवण्यासाठी करण्यात आलेल्या प्रयत्नांचा आढावा यावेळी मतदारांशी संवाद साधत मांडण्यात आला. आमदार देवेंद्र कोठे यांच्या माध्यमातून तसेच महायुती सरकारच्या सहकार्यातून प्रभाग बावीससाठी कोट्यावधी रुपयाचा निधी उपलब्ध झाल्याने रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता आदी कामांना गती मिळाल्याचं सांगण्यात आलं. पुढील काळामध्ये आरोग्य सुविधा बळकट करणे, ज्येष्ठ नागरिकांसाठी उद्यान, बालगोपाळासाठी चिल्ड्रन पार्क तसेच स्वच्छताविषयक भरीव कामे करण्याचा मानस किसन जाधव यांनी व्यक्त केला. लाडक्या बहिणी योजनेमुळे महिलांना भविष्यात अधिक लाभ मिळावा यासाठी शासन दरबारी प्राधान्याने पाठपुरावा केला जाईल, असेही यावेळी नमूद करण्यात आले. विकासाच्या जोरावर पुन्हा एकदा प्रभाग बावीसचे नेतृत्व करण्याची संधी द्यावी व मतदानच्या रूपेने आमच्या पाठीशी ठामपणे उभे राहावे, असे आवाहन यावेळी किसन जाधव यांनी मतदारांना केले. या पदयात्रेमुळे विकास, सामाजिक सलोखा आणि विश्वासाचे वातावरण अधिक दृढ झाल्याचं दिसून आलं.
प्रभाग क्रमांक बावीस येथे गैबीपीर नगर अंतर्गत मी आणि माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णांच्या सौभाग्यवती अंबिकाताई नागेश अण्णा गायकवाड, त्याच पद्धतीने युवा सहकारी शिवराज गायकवाड यांच्या सौभाग्यवती चैत्रालीताई गायकवाड, त्याच पद्धतीनं दत्तात्रय नडगिरी असे आम्ही चारही उमेदवार, भारतीय जनता पार्टीचे अधिकृत चारही उमेदवार गैबीपीर नगर असेल, सनद नगर असेल, मंजुनाथ नगर असेल, या भागातून आम्ही आज होम टू होम प्रचार करत आहे. प्रचार करत असताना मतदारांचा भरभरून असा प्रतिसाद मिळत आहे. विशेष करून राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील, शहरमध्येचे आमदार देवेंद्रदादा कोठे असतील, यांच्या माध्यमातून जो महाराष्ट्राचा विकास आहे, सोलापूर शहराचा विकास आहे आणि विशेषतः माझ्या प्रभाग बावीसचा जो विकास आहे, आमदार देवेंद्रदादा कोठेंनी इथं कोट्यावधी रुपयाचा निधी माझ्या या भागासाठी देऊन या भागाचा विकासाचं विजन ते पूर्ण करीत आहेत. मी या ठिकाणी सर्व मतदारांना आपल्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की मी असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड असतील, मागच्या कालखंडात केलेला आमचा कामकाजाचा आपण लेखाजोखा पाहिलेला आहे. मागील चार वर्षामध्ये सोलापूर महानगरपालिकेवर प्रशासक म्हणून आयुक्त हे काम पाहत असताना देखील आमदार देवेंद्रदादा कोठेच्या माध्यमातून असेल, महायुती सरकारच्या माध्यमातून असेल, राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या माध्यमातून असेल, जिल्ह्याचे पालकमंत्री गोरेभाऊच्या माध्यमातून असेल, या सगळ्या नेते मंडळीच्या माध्यमातून सोलापूर शहराचा सर्वांगीण विकास होत आहे, प्रभाग बावीसचा सर्वांगीण विकास होत आहे. तरी देखील मी स तमाम मतदारांना कळकळीची विनंती करू इच्छितो की बाबा आपण येत्या पंधरा तारखेला सकाळी साडेसात ते साडेपाच या वेळेमध्ये आमचे चारही उमेदवार, त्यांचं चिन्ह कमळ आहे, कमळाच्या चिन्हावर आपण बटन दाबून आम्हाला पुन्हा एकदा काम करण्याची संधी द्यावं हे कळकळीचे आवाहन करतो आणि आपल्याला नम्र असं माझं अभिवादन करतो. धन्यवाद.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.